त्या लहान मुलींना स्वयंपाक येत नाही, त्या लहान मुलींच्यासाठी मी हे केले. बघ, पहिला अशी कणिक मळून ठेवायची आणि असं चपाती घ्यायची, म्हणजे जागाही कमी पडते आणि कसं परातीत ठेवलं तर जागा कमी होते. असं छोटासा गोळा करायचा, हे असं सेट मारायचं, असं ते नॉर्मल हे असं फक्त हलक्या हाताने, जोरात नाही किंवा काय नाही, हे असं मारायचं. पुन्हा हे थोडंसं तेल लावून घ्यायचं, पुन्हा एक घडी मारायची, असं तेल लावायचं आणि एक घडी अशी फक्त इथं तिथं दाबायचं, ठीक आहे, इकडं नाही दाबायचं. ते एवढंच कोण पॅक करायचं, पुन्हा पिठामध्ये घ्यायचं, पुन्हा असं करायचं, एकदा इकडे फिरवायचं, एकदा इकडे फिरवायचं, एकदा इकडे फिरवायचं, एकदा कोपरा फिरवत जायचं, कारण की माझी मुलगी स्वयंपाकाला कंटाळा करते आणि पटकन व्हायसाठी म्हणलं तर पटकन कणिक मळणे आणि लगेच लाटून घेणे, फक्त शेपमध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा. मलाही गोल चपात्या येत नाही, कारण की मी कशाही लाटतो, तर माझ्या त्या कशाही लाटलेल्या चपात्या पटकन चांगल्या होतात. माझी टीक आहे की माझ्या एका मैत्रिणीने मला शिकवलेली आहे, मला माझ्या सासून ते नाही शिकवलेली. झालं, तवा तापला, थोडी चपाती चपाती घेते मी, असा हात ठेवायचा उजवा, डाव्या हाताने असं करायचं, पुन्हा डावा हात घालायचा आणि असं टाकायचं, म्हणजे फाटत नाही किंवा शक्यतो मोडत नाही. पुन्हा तर असं नॉर्मली हे सोडून घ्यायचं असं आणि थोडं असं करायचं. हातानं मला सवय हातानं उलटायची, तर तुमच्यासाठी मी उलाटणं वापरते. उलाटणं मारून घेतो, तिथे तिथे कच्चे थोडीशी नॉर्मल पीठ, पुन्हा असं लागतं, पुन्हा हे मारलं, चपाती तयार. वरून तेल लावून घेतलं. यात ही मला लवकर हवे मुलग्याला, त्याच्यामुळे पटकून घेत आहे, कारण की स्वयंपाकाला हे नाही तर गॅस थोडासा नॉर्मल बारीक ठेवायचा आणि करायचं, म्हणजे चांगलं होतं. इथं झालं, हे दबले गेलं, पिठामध्ये केलं, एकदा वर खाली, पुन्हा असं केलं, चपाती रेडी तयार झालेली. लगेच मस्तपैकी वांग्याची भाजी बनवली आहे आणि डाळीची आमटी बनवली आणि भात. हे पटकन असं होतं आणि पटकन जातं.
शिजते. शिजलं काय चेक करायचं. वांग्याची भाजीची रेसिपी तुम्हाला नक्की मी टाकेन. तर आज करते मी तुम्हाला चपात्या, कारण की माझी मुलगी कंटाळा करते चपातीसाठी. आणि प्रत्येक आईला टेन्शन असते की त्या लहान मुली असतील त्यांना स्वयंपाक शिकवायचं. कोणी कोणी बघून करतं आणि कोणी कोणी माझी मुलगी मोठी असून सुद्धा कंटाळा करते. एक, ही दुसरी, हे आठवणी ना इथं दाबले, इथं दाबले, इथं दाबले, इथं दाबले, ठीक आहे. बाकी कुठेच दाबायचे नाही. आणि एकदा असं पिठामध्ये टाकून घ्यायचे, एकदा असं टाकून घ्यायचं, ठीक आहे. पुन्हा घेतली एकावर, एकदा असं लाटलं, सरळ इकडं लाटायचं, वर जाऊ द्यायचं, इकडे जायचं, पुन्हा हा कोपरा असं उलटा मारायचा आणि असं मारून घ्यायचं, ठीक आहे. झाली चपाती. मग हे पेन्सिल आहे, नुसतं नॉर्मल याचं गोल करायचं किंवा असं असं लाटायचं, असं लाटायचं, वडत राहायचं, दाबायचं नाही जास्त मोठा. ताकदीनं चपाती लाटायची नाही, नॉर्मल ही लाटायची, म्हणजे छान होते. मी ह्याच्यापेक्षा मोठ्या करते तर मी. आणि पहिल्यांदा चपात्या मोठ्या करायच्या, कधीच भाकरीत पडायच्या नाही. तेवढ्या लहान चपाती येतील तितक्या लहान लहान करायच्या, लहान करायचे का खूप सुंदर करायचे. हे बघा, काही काही मुलींना चपात्या करपतात, करपू द्यायच्या नाही. करपू द्यायचं नसेल तर एक कारण, एकदम नॉर्मल गॅस करणे. पहिल्यांदा कच्च्या थोडीशी भाजली, नॉर्मल चटी चटी येतात थोडे थोडे, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसते. मग ती पलटायची अशी, उलातना न पलटा, कारण की तुम्हाला हाताची सवय नसते तेव्हा. अशा वेळी थोडंसं नॉर्मल याचं तेल टाकून घेतलं, ठीक आहे. वरूनही तेल टाकून घेतलं. थोडंसं मी गॅस मोठा वाढवते, तुम्ही नॉर्मल गॅसवर टाकली आणि चपाती निघली. तेल घालून घेऊन साईडला होऊन. ओके.